शेतकरी मित्रांनो बघा, हे या ठिकाणी फक्त 40 दिवसाचा कापूस आहे आणि अतिशय वाढ व फुटवे हे अतिशय चांगल्या प्रकारे याचे झालेले आहेत. याचा आता गळफांदी कटिंगचं नियोजन चालू आहे आणि याला आपण आता या ठिकाणी फवारणी करून 5 दिवस झालेले आहेत. पहिली फवारणी करून 5 दिवस झालेले आहेत आणि त्याचबरोबर आता पाऊस देखील पडलेला आहे. याच्यामध्ये आपण यावर्षी तूर घेतलेली आहे आणि तुरीचे फुटवे देखील बघू शकता की खूप प्रमाणात हिला आता 40 दिवसाची तूर देखील आहे आणि प्रचंड फुटवे या ठिकाणी फुटलेले आहेत. तर आपलं नियोजन या ठिकाणी आता कटिंगचं आहे. यामध्ये आपण विरळणी केलेली आहे आणि प्रत्येक 1 फुटावर एक झाड या ठिकाणी ठेवलेलं आहे. आता लवकरच याची आपण उद्या शेंडे खुडणी करणार आहोत आणि 3 खुडणी केल्यानंतर आपल्याला दरवर्षी अतिशय चांगला फायदा होत असतो आणि याही वर्षी आपण त्याचं नियोजन करणार आहोत. बघू शकता संपूर्ण प्लॉट.